जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. एकनाथ शिंदे यांच्या गटाला सर्वात मोठा धक्का, पस्तीस आमदारांचा दे धक्का. नेमकं काय झालंय? पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात भूकंप कसा होतोय? यामागे कोणाची खेळी? भाजपाचं कोणाला पाठबळ? उद्धव ठाकरेंनी कसा टाकलाय डाव? नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या तीन ते चार वर्षात राज्याच्या राजकारणात अनेक उलटफेर झाले. उद्धव ठाकरे यांची सत्ता शिंदेंनी घालवली, स्वतः मुख्यमंत्री झाले. भाजपाने दोन शिवसेना केल्या, उद्धव ठाकरेंची एक आणि शिंदे गटाची एक. त्यानंतर सुद्धा राजकारण राज्यातलं थंड व्हायचं नाव घेत नव्हतं. अनेक वेळा चर्चा होती की उदय सामंतांना भाजपाने फूस लावून पुन्हा एकदा शिंदे गटाचे दोन तुकडे करणार आणि एकनाथ शिंदेंच्या महत्त्वाकांक्षेला लगाम लावणार, कारण उदय सामंत यांची महत्त्वाकांक्षा लपलेली दिसत नाही. त्याचप्रमाणे शिंदेंची मुख्यमंत्री पदाची पुन्हा एकदा जी सुप्त इच्छा आहे तिला जरब बसवण्यासाठी भाजपा कोणत्याही थराला जाऊ शकते आणि पुन्हा एकदा उदय सामंतांना सोबत घेऊन शिंदे गटाचंच फूट पाडू शकते. त्यामुळे उदय सामंत हे राष्ट्रवादीतून ठाकरेंच्या शिवसेनेत, शिवसेनेतून पुन्हा शिंदे गटात आले. त्यांनी जिकडे सत्ता तिकडे खोबरं असं अनेक वेळी केलेलं असताना आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात एक जोरदार चर्चा रंगली जात आहे की एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण भाजपाच्या दिल्लीतील नेत्यांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात आता काहीच पहिल्यासारखं नातं राहिलं नाही. दोन दिवसापूर्वी सुद्धा एका कार्यक्रमात शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांकडे बघितलं सुद्धा नाही, कारण दोघांमध्ये जे काही महत्त्वाकांक्षा लपलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद पाहिजेच होतं आणि ते त्यांनी मिळवलं. शिंदेंना सुद्धा पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं होतं, मात्र शिंदेंना तसं काहीच होता आलं नाही. त्यामुळे ते आतमधून नाराज असताना भाजपाचे जे जास्तीत जास्त आमदार आले आहेत आणि भाजपाला आता कोणाची गरज नाही, त्यांच्यासोबत अजितदादा सुद्धा आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं जे राजकारण आहे की पुन्हा एकदा अजित पवार यांच्यासोबत जाऊन शिंदेंना दुसरीकडे म्हणजेच सत्तेबाहेर पाठवणं, परंतु यामध्ये आता शिंदेंच्या आमदारांचं सुद्धा खच्चीकरण व्हायला लागलं आहे. शिंदेंचे जवळजवळ पस्तीस आमदार हे भाजपाच्या संपर्कात आहेत असा जोरदार आरोप आता सामनाने केलेला आहे.
भाजपामधून ज्यांना विधानसभेला तिकीट मिळालं नव्हतं तेच जे काही नेते होते ते शिंदे गटात गेले होते आणि शिंदे गटाच्या तिकिटावर युतीच्या निवडणूकमध्ये निवडून आले होते. त्यावेळी आता शिंदेंना ज्या ज्यावेळी भाजपा आदेश देईल त्यावेळी ते आमदार शिंदेंना सोडून भाजपात सामील होतील आणि जे काही दहा ते पंधरा आमदार सत्तेसाठी भाजपाला लागतील ते शिंदे गटातील आमदार इकडे येऊन गट स्थापन करून पुन्हा एकदा भाजपासोबत जातील आणि शिंदेंचं राजकीय अस्तित्व हे संपण्याच्या मार्गावरच दिसत आहे. म्हणून गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये सख्य नाही. अनेक ठिकाणी दोघांचं जे काही राजकारण आहे ग्राउंड लेवलला सुद्धा अनेक ठिकाणी त्यांची मारामारी होताना दिसत आहे. एकमेकांना विरोधक म्हणून अनेक ठिकाणी ते आहेत. त्यामुळे गेल्या काही काळापासून भाजपा आणि शिंदे यांच्यात जे युद्ध सुरू आहे आणि एकमेकांचे जे काही आमदार फोडणं सुद्धा आता पुढे वाहू शकतं. त्यामुळेच ह्या पस्तीसमधील काही आमदार हे उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुन्हा राजकारण कसं पेट घेतं आणि शिंदेंचे आमदार भाजपात की ठाकरेंकडे जातील याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवूया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचं राजकारण भाजपाच संपवेल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.